मैत्री ही जीवनातील महत्त्वपूर्ण घटक असून चांगले जीवाभावाचे मित्र सुखदुःखात सदैव पाठीशी उभे राहतात. आजही जुन्या आठवणीला उजाळा मिळावा यासाठी बालपणीचे मित्र एकत्र येतात. विद्यार्थी दशेत शिक्षकांनी दिलेले संस्काराची शिदोरी ही चिरकाल टिकणारी आहे, असे प्रतिपादन ॲडव्होकेट दादासाहेब शेळके यांनी बोलताना व्यक्त केले. ढोरजळगाव, तालुका शेवगाव येथील श्रीराम विद्यालयातील 1995च्या बॅचचा माजी विद्यार्थ्यांचा मेळावा नुकताच पार पडला. त्यावेळी ॲडव्होकेट शेळके बोलत होते. यावेळी ॲडव्होकेट शेळके पुढे बोलताना म्हणाले की, शिक्षक विद्यार्थी यांचे नाते हे अतूट असते. शिक्षक प्रिय विद्यार्थी होण्यासाठी अभ्यासाबरोबर अंगी चिकाटी, जिद्द महत्त्वाची असल्याचे शेळके यांनी बोलताना सांगितले. यावेळी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रविकिरण पंडित, ज्ञानेश्वर उकिडे, सेल्फ केअर फाउंडेशनचे अहिल्यानगरचे प्रवीण धायतडक, संतोष माने, ज्ञानेश्वर राशीनकर, मिगा गिरे आदींसह विविध पदावर कार्यरत असलेले माजी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिता नेहुल यांनी केले, तर आभार रागिनी वाणी यांनी मानले.
सदियों पुराना यारो अपना याराना है, सदियों तलक ओ प्यारे इसको निभाना है.
मस्ती में रहते हैं, दिल मस्ताना है, यार का जो दिल है अपना ठिकाना है.
मस्ती में रहते हैं, दिल मस्ताना है, यार का जो दिल है अपना ठिकाना है. हो गई, हो गई, हो गई है दोस्ती, टूटे ना भाई टूटे ना तेरी मेरी दोस्ती.
दोस्ती दोस्ती रहे सलामत दोस्ती,
छूटे ना भाई छूटे ना तेरी मेरी दोस्ती.
आयुष्य जगताना फक्त आनंद असावा असं प्रत्येकाला वाटतं, पण आनंद मिळवण्याची पहिली पायरी ही दुःख असते. शिक्षकांनी ढोरजळगावला शिकत असताना Karale sir, Purche sir, madam, Bakure sir, Salve sir मला शिकवायला नव्हते, कारण आम्ही आठवी
महादेव किरडे, राहणार ढोरजळगाव. माझा शेतीचा व्यवसाय आहे. वडील मग पूर्वी चाललेला.